नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. मिरज तालुक्यातील नऊ गावातील युवकांचा जनस्वराज्य पक्षात प्रवेश. समित कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून जनस्वराज्य पक्षाचा विस्तार झपाट्याने होत असून पक्षात नव्या कार्यकर्त्यांचा ओघ वाढला आहे. पक्षाचे नेते समित कदम यांच्या नेतृत्वाखाली बेडगसह असंख्य युवकांनी जनसुराज्य पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यामुळे येणाऱ्या महानगरपालिका व स्थानिक स्वराज्य निवडणुकांना रंग येण्याची चिन्हे दिसत आहेत. बेडगचे युवा नेतृत्व समित पाटील यांच्या पुढाकाराने बेडग, नरवाड, म्हैसाळ, खंडेराजुरी, गुंडेवाडी, शिपूर, एरंडोली, आरग व लक्ष्मीवाडी या गावातील युवकांनी पक्ष प्रवेश केला. या प्रसंगी युवकांनी म्हटलं की, त्यांनी यापूर्वी विविध राजकीय पक्षात काम केले तरी कार्यकर्त्यांच्या प्रश्नांकडे कुणीच लक्ष दिलं नाही. मात्र जनसुराज्य पक्षाचे नेते समित कदम हे कार्यकर्त्यांच्या अडचणी समजूत घेत सातत्याने त्यावर उपाययोजना करतात, असे त्यांनी नमूद केलं. यावेळी प्रणित भाऊ यांनीही पक्षप्रवेश केला. यावेळी पूर्वी कोणत्याही पक्षात काम न करता थेट गाव व मिरज पूर्व भागाचा विकास हा मुद्दा अग्रस्थानी ठेवत जनसुराज्य पक्षात प्रवेश केला. त्यांच्यासोबत विकास पाटील लक्ष्मीवाडी, अभिषेक पाटील, विकी गोसावी यांच्यासह अनेक युवकांनी प्रवेश करून पक्षावर विश्वास व्यक्त केला. हा पक्षप्रवेश सोहळा समित कदम यांच्या मिरज येथील निवासस्थानी मोठ्या उत्साहात पार पडला. समित कदम यांनी नव्या कार्यकर्त्यांचे स्वागत करत त्यांना पक्षाच्या धोरणांची माहिती दिली व विकासासाठी एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले.